shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे महामार्गावर रात्रीच्या वेळी वाहन चालकांना कोयत्याचा धाक दाखवून लुटमार करण्याचे प्रकार वाढले आहेत. सोमवारी पहाटेच्या सुमारास कारमधून प्रवास करणाऱ्या बहीण भावाला लुटल्याची आणखी एक घटना नारायणगव्हाण शिवारात घडली आहे. गेल्या वर्षभरात या महामार्गावर सुपा आणि नगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशा प्रकारे लूटमार करण्याच्या अनेक घटना घडल्या. मागील भांडणाच्या कारणावरून 15 ते 20 जणांनी 8 जणांना घातक शस्त्राने मारहाण करून खुनाचा प्रयत्न केल्याची घटना 24 जुलै रोजी दुपारी 2:30च्या सुमारास शिशु संगोपन शाळा चितळे रोड गोगादेव मंदिराशेजारी नालेगाव येथे घडली. या प्रकरणी सोमवारी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वारंवार गुन्हेगारी कृत्य करून नागरिकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्या सराईत गुन्हेगारावर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. जाबीर सादिक सय्यद असे या गुन्हेगाराचं नाव आहे. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी भिंगार कॅम्प पोलिसांनी त्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव प्रांताधिकारी सुधीर पाटील यांच्याकडे सादर केला होता. तो मंजूर करण्यात आला असून या आदेशाची तातडीने अंमलबजावणी करत पोलिसांनी मुकुंदनगर परिसरातून या गुन्हेगारास ताब्यात घेण्यात आलं व त्याला जिल्ह्याच्या हद्दीबाहेर सोडण्यात आलाय. हद्दपारी आदेशाचा भंग करून शहरात वास्तव्य करणाऱ्या एकाला तोफखाना पोलिसांनी पाईपलाईन रोडवरील वाणीनगर येथील कमानीजवळ सोमवारी दुपारी पकडलाय. योगेश नागनाथ पोटे असे या आरोपीचं नाव आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार योगेश पोटे हा सोमवारी दुपारी वाणीनगर कमानीजवळ फिरताना आढळून आला. जिल्हा परिषदेने आज केंद्र प्रमुखांना विस्तार अधिकारी पद पदोन्नती दिली. यात प्रसिद्ध साहित्यिक व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर यांच्यासह 7 जणांचा समावेश आहे. त्यांना निवासी तालुका मिळालाय. सर्वांना समुपदेशाने पदोन्नती देण्यात आल्यात. मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया पार पडली. दरम्यान प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांमधील संवर्ग 2 मधील पात्र 374 गुरुजींच्या बदलींची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यापूर्वी मागील आठवड्यात जिल्ह्यातील संवर्ग 1 मधील 800 63 शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. त्यानंतर संवर्ग 2 मधील 374 अशा एकूण आतापर्यंत जिल्ह्यातील 1237 शिक्षकांच्या बदल्या केल्या आहेत. आता बदली अधिकारी प्राप्त अवघड क्षेत्रातील कार्यरत शिक्षकांच्या बदलीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी 573 शिक्षक पात्र आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.